कर्मचाऱ्यांना मिळाली आनंदाची बातमी, आठव्या वेतन श्रेणीचे चार्जशीट जाहीर, पहा कोणत्या कर्मचाऱ्यांना मिळणार किती लाभ. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आपण पाहणार आहोत आठव्या वेतन आयोगाबाबत आत्ताची मोठी अपडेट. तत्पूर्वी आपण नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चित निश्चितच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. ज्या मित्रांचा आज वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आजचा दिवस शुभ जावो. कर्मचाऱ्यांना मिळाली आनंदाची बातमी, ही आठव्या वेतन श्रेणीची चार्जशीट जाहीर, पहा कोणत्या कर्मचाऱ्यांना मिळणार किती लाभ. केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी आज एक महत्त्वाची बातमी आहे. केंद्र सरकारने देशातील केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या पगाराच्या जबाबदारीचा मुद्दा लागू करण्याचे मोठे आश्वासन दिले आहे. परंतु कर्मचाऱ्यांना सरकारने अद्याप बदल करण्यासाठी नवीन आयोग वेतन आयोग नियुक्त केला नाही. नवीन वेतन आयोग लागू न झाल्याने कर्मचाऱ्यांना दोन वर्षापर्यंतचा ला कालावधी दिला जात आहे. आठव्या वेतन आयोगात किती तुम्हाला किती नफा मिळेल? सध्या देशात सातव्या वेतन आयोगाअंतर्गत कर्मचाऱ्यांना पगारवाढीचा लाभ दिला जात आहे. मात्र सरकार लवकरच आठवा वेतन आयोग लागू करणार आहे. त्यानंतर मिळणाऱ्या वेतनातही मोठा फायदा होणार आहे. कर्मचारी जे आपण उदाहरणासाठी पाहू शकतो. समजा एखाद्या कर्मचाऱ्यांचा पगार दरमहा एक हजार असेल तर त्याला आठ टक्के कमिशनसह नऊशे वीसचा नफा मिळेल. त्याचप्रमाणे जर एखाद्या कर्मचाऱ्यांचा पगार दरमहा पाच हजार असेल तर त्याला आठ टक्के कमिशन अंतर्गत चार हजार सहाशेचा नफा मिळेल. डी ए पन्नास टक्के असल्याने अनेक बदल होतील. कर्मचाऱ्यांचा डी ए पन्नास टक्केवर पोहोचला तर कर्मचाऱ्यांची आर्थिक स्थिती सुधारेल हे नक्की. कर्मचाऱ्यांच्या आर्थिक आरोग्याची काळजी घेतली जाईल. कर्मचाऱ्यांना जादा शुल्क कमी करण्याचे महत्त्व समजेल. सुधारणा सुधारणेची शक्यता वाढवण्यासाठी कर्मचाऱ्यांना कठोर परिश्रम करावेत. आठवा वेतन आयोग कधी लागू होणार? आठव्या वेतन आयोगाची अंमलबजावणीची तारीख सरकारने अद्याप अधिकृतपणे जाहीर केलेली नाही. वास्तविक त्याची अंमलबजावणी करण्यासाठी सरकार सातत्याने प्रयत्न करत आहे. मात्र त्याच्या अंमलबजावणीत काही अडथळे येत आहेत. त्यामुळे आठव्या वेतन आयोगाच्या अंमलबजावणीची तारीख निश्चित होत नसून तो लवकरच लागू होईल अशी अपेक्षा आहे. भविष्यात ते लवकर लवकरच मोठ्या प्रमाणात लागू केले जाईल. आठव्या वेतन आयोगाच्या अंमलबजावणीबाबत अनेक वरिष्ठ अधिकाऱ्यांचे मत आहे की सध्या देशात सुरू असलेल्या लोकसभा निव निवडणुकीचे निकाल जाहीर झाल्यानंतर आदर्श आचारसंहितामुळे तो प्रक्रियेत आणला जाऊ शकतो, याचा विचार करून फायदा होणार आहे.